शेतकरी मित्रांनो, कपाशीवर दुसरी फवारणी कधी व कोणती घ्यावी? 45 दिवस हे पूर्ण झाले आहेत आणि 45 दिवस झाले असताना आपल्या कपाशीला पाते यायलाही सुरुवात झालेली आहे. आता आपण कपाशीवर दुसरी फवारणी ही कोणती घ्यावी? या आपण UPL कंपनीची अपाची जवळपास 20 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी वापरणार आहोत, जे की आपल्या कपाशीवर आलेला मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी या चारही किडी याच्यामध्ये कव्हर होतील. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपण एक बुरशीनाशक घेणार आहोत, ज्यामध्ये प्रोपिकोनाझोल 15 मिली आपण याचा उपयोग हा करणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये 12x0 म्हणजे फॉस्फरसची मात्रा वाढण्यासाठी 12x0 100 gram याच्यामध्ये ॲड करणार आहोत. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आता एखादी बायोस्टिम्युलंट जर आपण गरज असेल वाटली तशी तर आपण बायोस्टिम्युलंटचा सुद्धा उपयोग हा करणार आहोत. ही एकंदरीत फवारणी आपली कपाशी जवळपास 45 दिवसाची आहे. जवळपास उद्या किंवा परवा आपण याच्यावर फवारणी करणार, तर त्याच्याबद्दलच ही माहिती तुमच्यासाठी पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शूट करून माहिती देत आहे. माहिती आवडली असेल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करून हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.